हॅलो, एस पी साहेब बोलता सर, नमस्कार.
हॅलो. हां नम हां नमस्कार.
साहेबच बोलता ना दोषी साहेब?
हो, बोलतोय, बोला ना.
साहेब, काय झालं ते संपदा मुंडेच्या मर्डरमध्ये, सॉरी, ते आत्महत्येचा असा विषय आहे की त्यांनी ना, हॅलो,
हां.
त्यांनी सुरुवातीला जे आहे काही खंबे म्हणून खंबे म्हणून वाटतं ते डीवायएसपी, त्यांना ते लेटर दिलं होतं, पण त्यांनी त्या पोलिसांना वगैरे काही कारवाईच केली नाही.
ठीक आहे, बघतो मी बघतो मी.
आ- आपण पहिले जालन्याला होता का?
ठीक आहे. हो हो चालेल, बघतो मी बघतो.
आता तुम्ही तर त्याचे बी बाप आहे, मग आता काही खरं नाही त्यांचं. हॅलो, काही न्याय भेटत नाही मग आता.
ठीक आहे, बघतो. बघतो.
हॅलो, तुम्ही त्याच्यापेक्षा डेंजर आहे बाबा, आता काय बोला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सर्वात प्रथम एक अतिशय महत्त्वाची सूचना, Marathi Express या आवाजाची रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही. तर मंडळी, विषय काय आहे, सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. ती ऑडिओ क्लिप रमेश पाटील आणि एस पी दोशी साहेब यांच्या संदर्भाने किंवा यांच्या दोघांमध्ये जी बातचीत झाली आहे ती कॉल रेकॉर्डिंग असल्याचं सांगितलं जात आहे. Marathi Express या आवाजाची या रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही. तर विषय आहे, डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती, मग पोलिसांनी ॲक्शन का घेतली नाही अशी विचारणा करणारा एक फोन सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होतो आहे. सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनी हा फोन केला असल्याचं सांगितलं जातं आहे आणि या फोनच्या माध्यमातून पोलिसांकडे डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी तक्रार केली होती, त्यांना जे छळ त्यांचा जो सुरू होता, शारीरिक आणि मानसिक जो छळ सुरू होता, त्या संदर्भाने पोलिसांकडे तक्रार केली होती, परंतु पोलिसांनी कुठलीही ॲक्शन घेतली नाही. उलट डॉक्टर संपदा मुंडे यांना पोलिसांनी दबावात काही निर्णय घेण्यास भाग पाडले किंवा दबावामध्ये त्यांच्याकडनं निर्णय काढून घेतले असं आता सांगितलं जातं. याची पोलीस कसून अशी चौकशी करतायत, सगळ्या गोष्टी समोर येणारच आहेत. परंतु डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी तक्रार केली होती आणि जो माहितीचा अधिकाराचा अर्ज केलेला होता त्याच्या सॉफ्ट कॉपीज या सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला दिसत आहेत आणि त्याच माध्यमातून रमेश पाटील यांनी सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस यांना फोन करून पोलिसांनी का ॲक्शन घेतली नाही अशी विचारणा केल्याची एक ऑडिओ क्लिप देखील सध्या सोशल मीडियात व्हायरल होते. म्हणजे या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.